पूनमची तब्येत बरी नव्हती. तिला डेंग्यू झाला होता म्हणून डॉक्टरांनी तिला दवाखान्यात दाखल करून घेतलं. काही दिवस इलाज करून मग तिला दवाखान्यातून घरी सोडलं. औषधी गोळ्या चालू होत्या, तरी पण तिला खूप अशक्तपणा आला होता. अशक्तपणामुळे तिला घरातली कामं करता येत नव्हती. त्यामुळे तिचा नवरा राहुल ऑफिसला जायच्या अगोदरच त्याला होतील तेवढी घरातली कामं करत होता. त्याने त्याच्या बायकोला पूनमला दिवसभर आराम करायला सांगितलं होता. संध्याकाळी कामावरून घरी आल्यावर तो उरलेली बाकीची कामं करत होता. त्याच्या आई मात्र दिवसभर नुसत्या घरात बसलेल्या असायच्या आणि त्यांना फक्त सुनेच्या चुका काढायला आवडत होत्या. कधी कोणी भेटायला आलं की त्या त्यांच्यासमोर सुनेच्या चुकाचं रडगाणं गात बसायच्या आणि म्हणायच्या की मला ही कसली सारखी आजारी असलेली सून मिळाली आहे काय माहीत, बघावं तेव्हा आजारी पडलेली असते. अशा आजारी सुनेमुळे माझ्या मुलाचा संसार पण आजारी असल्यासारखा वाटत आहे. घरात सगळीकडे पसारा पडला आहे, सगळं घर अस्तव्यस्त पडलेलं आहे. पूनम खोलीत बसून सासूचे टोमणे ऐकत होती आणि विचार करायला लागली की घराची सगळी जबाबदारी तर प्रत्येक वेळी मीच पार पाडत असते, सगळं घर व्यवस्थित तर मीच ठेवत असते. आज मी आजारी आहे, अशक्तपणामुळे मला कुठलंही काम करता येत नाही, तर सासूबाई लगेच सगळ्यांसमोर मला वाईट बोलत आहेत, टोमणे मारत आहेत. सासूच्या अशा बोलण्यामुळे तिच्या डोळ्यातून झरझर पाणी यायला लागलं. ती मनात विचार करायला लागली की सासूबाईंनी मी केलेली कुठलीच कामं दिसत नाहीत का? कधी त्यांनी माझी प्रशंसा तर केलीच नाही, पण आज जेव्हा मी घरातली कामं करू शकत नाही तर सगळ्यांसमोर माझी तक्रार जरूर करत आहेत. असंच एक दिवस पूनमची नणंद तिला भेटायला तिच्या माहेरी आली. वहिनीची तब्येतीची विचारपूस करून ती हॉलमध्ये तिच्या आईजवळ येऊन बसली. ती बसल्यावर तिच्या आई सुनेची तक्रार करत म्हणाली, अगं माया, मी तर या घरात राहून राहून परेशान झाली आहे. घराची नुसती कचराकुंडी करून ठेवली आहे सुनबाईने. सुनेचा संसार आजारी आहे. बघ ना माया, किचनमध्ये भांड्याचा नुसता गराडा पडला आहे, त्यावर माशा घोंगावत आहेत, खरकटी भांडी वास मारत आहेत आणि डस्टबिनमध्ये तर किडे पडले आहेत. आईचं बोलणं ऐकून त्यांची मुलगी म्हणाली, मग काय झालं आई, मी पण माझ्या सासरी आजारी पडते, त्यावेळी पण मला घरातली सगळी कामं करायला जमत नाहीत, त्यामुळे माझं किचन पण घाण पडलेलं असतं. वहिनी पण आता आजारी आहे, जेव्हा ठीक होईल तेव्हा घराची किचनची साफसफाई करेलच की, तू काळजी करू नकोस. पूनमला आपली नणंद आपल्या बाजूने बोलत आहे ऐकून जरा बरं वाटलं. मग तिची सासू अजूनच आपल्या सुनेबद्दल वाईट गोष्टी वाढवून चढवून सांगायला लागली. ते ऐकून पूनमला खूप वाईट वाटत होतं. एकतर सासू स्वतः घरातली कुठल्याही कामाला मदत करत नव्हत्या आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक लोकांजवळ तक्रार मात्र करत होत्या.
बेडवर पडल्या पडल्या पूनमच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. मग सासूला अद्दल घडवण्यासाठी तिने स्वतःचं मन थोडंसं घट्ट बनवलं. रात्री जेव्हा नवरा कामावरून घरी आला तेव्हा तिने नवऱ्याला घडलेली सगळी हकीकत सांगितली. ते ऐकून राहुल पण गंभीर झाला. तो म्हणाला, आजारी तर कोणी पण पडू शकतं ना, तू आजारी आहेस तरी आईला घरातली कुठलीही कामं करायला सांगत नव्हतीस, तरी पण आई तुझ्याबद्दल असे कसे काय वाईट बोलू शकते? आजारी असताना तू घराची साफसफाई थोडीच करणार आहेस. एवढंच जर आईला घर घाण दिसत होतं तर तुझी थोडी मदत केली असती तर काय बिघडलं असतं का? त्यामुळे आईला आता थोडासा झटका देणं गरजेचंच आहे. असं म्हणत तो लगेच उठला आणि आईच्या खोलीत गेला आणि म्हणाला, आई, तू तर बघतच आहे ना की पूनम आजकाल खूपच आळशी झाली आहे. आजारपणाचे नाटक करून घरातल्या कामातून बाजूला सरकत आहे. तुझी पण तब्येत ठीक नसते. पूनम घराची साफसफाई नीट करत नाही. सगळ्या घरात पसारा पडलेला असतो. जेवण पण वेळेवर बनवत नाही. त्यामुळे मी विचार करत आहे की जोपर्यंत तिची तब्येत पूर्णपणे ठीक होत नाही तोपर्यंत तू तुझ्या धाकट्या मुलाजवळ सुमितजवळ राहायला जा. सुमितचं नाव ऐकून यमुनाताई घाबरून गेल्या, कारण मागच्या वेळी जेव्हा त्या सुमितजवळ राहायला गेल्या होत्या तेव्हा त्याची बायको त्याच्याशी जरासुद्धा नीट वागली नव्हती. एवढंच नाही तर धाकट्या सुनेने तर त्यांच्यावर किचनमध्ये जायला पण बंदी घातली होती. ती म्हणायची की तुम्ही किचनमध्ये गेला की माझं सगळं किचन खराब करून ठेवता, त्यामुळे तुम्ही किचनमध्ये अजिबात जायचं नाही. ते दोघं नवरा बायको दिवसभर ऑफिसमध्ये राहत होते आणि यमुनाताई दिवसभर घरात एकट्या बसून बोर होत असायच्या. त्यातच भर म्हणून सुनेने किचनमध्ये जायला बंदी पण घातली होती. त्यामुळे जरी त्यांना संध्याकाळी भूक लागली तरी स्वतःसाठी खायला बनवायला पण त्या किचनमध्ये जाऊ शकत नव्हत्या. जेवणाच्या टेबलवर सुनेने जे काही खायला ठेवले असेल ते खाऊन त्या गप्प बसत होत्या. धाकटी सून तर किचनला कुलूप पण लावून जा कामावर जायची. त्यांना धाकट्या मुलाकडे राहायला जायचं ते ऐकूनच भीती वाटायला लागली. राहुल म्हणाला, पूनम आजारी असल्यामुळे तुला इथे घरातलं जेवणसुद्धा नीट मिळत नाही, त्यामुळे तुझी तब्येत अजूनच खराब होईल. त्याने लगेचच आईच्या समोर त्याच्या लहान भावाला सुमितला फोन केला आणि म्हणाला, सुमित, थोड्या दिवसांसाठी मी आईला तुझ्याकडे राहायला पाठवत आहे. यमुनाताईंना सुमितच्या घरी राहायला जायचं नव्हतं, पण राहुल म्हणाला, आईला इथे राहायला येऊन बरेच दिवस झाले आहेत, आता तिला जरा मोकळ्या वातावरणाची गरज आहे, त्यामुळे मी तिला तुझ्या घरी राहायला पाठवत आहे. त्या धाकट्या मुलाला नकार देऊ शकल्या नाहीत. जर नाही म्हणाले आणि त्याला राग आला तर, हा विचार करून त्या गप्प बसल्या. त्या त्यांच्या खोलीत गेल्या आणि मनात नसताना पण बॅग भरायला घेतली. राहून राहून त्यांच्या मनाला भीती वाटत होती, पण आता काहीच होऊ शकत नव्हतं. त्या बॅग भरून खोलीतून बाहेर आल्या तर राहुल म्हणाला, चल आई, मी तुला गाडीने सुमितच्या घरी सोडून येतो.
असं म्हणत तो आईला घेऊन निघून गेला. सगळ्या वाटेत यमुनाताई उदास होत्या. तिथे गेल्यावर धाकट्या सुनेने त्यांना नमस्कार केला आणि जाऊन तिच्या खोलीत झोपली. जेवण तिने अगोदरच बनवून ठेवलं होतं. सगळं जेवण टेबलवर ठेवलं होतं. सुमित म्हणाला, आई मला ऑफिसचे महत्त्वाचे काम आहे, मी ते काम झाल्यावर जेवतो. तुला भूक लागली असेल तर तू जेवण करून घे. राहुलला माहीत होतं की इथे सगळं असंच असतं. तो आईला तिथे सोडून काही न बोलता तिथून त्याच्या घरी निघून आला. त्याला आईला असं सोडताना वाईट तर वाटत होतं, पण त्याला पण आईला अद्दल घडवायची होती. यमुनाताईंना पण तिथे एखाद्या कैद्यासारखं वाटत होतं. धाकट्या सुनेला त्यांच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. तिथे ना त्यांच्या पाहुण्यातले कोणी राहत होते आणि नाही शेजारपाजारचे लोक त्यांच्याशी बोलत होते. त्यामुळे त्या खूप टेन्शनमध्ये होत्या. आता सुनेला वाईट बोलणं तर लांबचीच गोष्ट, त्यांना आता थोरल्या सुनेची आठवण येत होती. मागच्या वेळी त्या स्वतःच्या मर्जीने धाकट्या मुलाकडे राहायला आल्या होत्या. त्यामुळे दोन तीन दिवसातच त्या तिथून पळून थोरल्या मुलाकडे गेल्या होत्या. पण यावेळी राहुल स्वतः त्यांना इथे सोडून गेला होता. तो म्हणाला होता की पूनमची तब्येत ठीक झाली की मी तुला स्वतः तुला परत घेऊन जायला येतो. त्या रोज फोन करून राहुलला विचारत होत्या की पूनमची तब्येत ठीक झाली का नाही. पण राहुल म्हणायचा की नाही आई, अजून पूनम पूर्णपणे बरी झाली नाही, अजून ती घराची साफसफाई आणि जेवण नाही करू शकत. बघता बघता दोन आठवडे निघून गेले. आता यमुनाताईंचे मन घाबरायला लागले. आता त्यांनी विचार केला की असं गप्प बसून चालणार नाही. त्या सुमितला म्हणाल्या, सुमित माझं मन इथं लागत नाही. तुम्ही दोघं दिवसभर कामावर असता आणि मला आता पूनमची आठवण येत आहे. मी आले तेव्हा तिची तब्येत ठीक नव्हती. मी तिथे राहिली तर तिची काळजी तरी घेईन, तिला घरातल्या कामात मदत करेन. आईचं बोलणं ऐकून सुमितला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, आई तू वहिनीची काळजी घेणार? त्याची आई म्हणाली, इथे घरात एकटी बसून तशी पण मी बोरच होते. त्यापेक्षा चांगलं तर मी थोरल्या सुनेच्या जवळ जाऊन राहते, म्हणजे तिला थोडी मदत तरी होईल. सुमित म्हणाला, ठीक आहे आई, आज कामावरून आल्यावर मी तुला दादाच्या घरी नेऊन सोडतो. तू काही काळजी करू नकोस, तू फक्त तयार होऊन बस. हे ऐकून यमुनाताई खुश झाल्या आणि आतुरतेने संध्याकाळ व्हायची वाट बघायला लागल्या. शेवटी सुमित त्यांना राहुलच्या घरी सोडून गेला. घरी पोहोचल्यावर त्यांनी बघितलं की किचनमध्ये थोडी भांडी खरकटी पडली होती आणि किचन पण थोडं अस्वच्छ होतं. पूनमची तब्येत अजून पूर्णपणे बरी झाली नव्हती, अजून पण तिला अशक्तपणा होता. मग चहा पिल्यानंतर यमुनाताई स्वतः किचनमध्ये गेल्या आणि भांडी घासायला लागल्या. हे बघून राहुल आणि पूनम दोघे यांनाही आश्चर्य वाटलं. आईला असं काम करताना बघून त्यांना त्यांच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना असं वाटलं होतं की धाकट्या सुनेच्या घरी एवढे दिवस राहून आल्यावर कमीत कमी त्या सुनेच्या तक्रारी दुसऱ्या लोकांकडे करणार नाहीत. पण त्या लोकांना ही अपेक्षा अजिबात नव्हती की त्या घरी आल्यावर घरातली कामं करायला लागतील.
पूनम हळू आवाजात सासूला म्हणाली, आई, तुम्ही ही सगळी कामं का करत आहात? मी थोड्या वेळाने करते की. सुनेचं बोलणं ऐकून यमुनाताई म्हणाल्या, नको सुनबाई, तू अजून खूप अशक्त आहेस. तू पूर्णपणे बरी व्हायची वाट बघायला लागले तर माहीत नाही किती दिवस मला इथून लांब राहायला लागेल. मला तुमच्याशिवाय अजिबात करमत नाही, त्यामुळेच मी इथे परत आले आहे. सुनबाई, आता घरातल्या कामांची तू काळजी करू नकोस. घरातल्या काही कामात मी तुला मदत करत जाईन. घर तर आपल्या सगळ्यांचं आहे ना, त्यामुळे घराची साफसफाई आणि घरातल्या कामाची जबाबदारी पण आपल्या सगळ्यांची आहे, फक्त घरच्या एकट्या सुनेची नाही. पूनम सासूचे हे रूप बघून हैराण होती. ती आनंदाने रात्रीचं जेवण बनवायला लागली, तर तिची सासू जेवण होईपर्यंत तिला मदत करायला किचनमध्ये उभ्या होत्या. आता यमुनाताई कधीच सुनेला वाईट बोलत नव्हत्या, तिच्या चुका काढत नव्हत्या. उलट त्यांना कळून चुकलं होतं की त्यांची थोरली सून मनाने खूप चांगली आहे, त्यांची काळजी घेते, सेवा करते. जर सुनेची तब्येत कधी बिघडली तर तिला घरातल्या कामात मदत करायला पाहिजे, न की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे तिच्या तक्रारी. यमुनाताईंना त्यांची चूक समजली होती आणि त्यांनी ती वेळ राहता सुधारली होती. यावेळी मुलांनीच आपल्या आईला चांगलीच अद्दल घडवली आणि आईला पण शहाणपण आलं होतं. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका.